सांगलीच्या जागेवरून सध्या काँग्रेस आणि मित्र पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. सांगलीची जागा काँग्रेसला हवी आहे, मात्र काँग्रेस वरिष्ठांनी सांगलीची जागा मित्र पक्षांना सोडल्याची माहिती आहे. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून महाआघाडीमध्ये बिघाडी होते का हे आता पाहावं लागेल.
सांगलीच्या जागेवरून रस्सीखेच. सांगलीची जागा काँग्रेस लढणार की मित्र पक्षासाठी? सांगलीची जागा राजू शेट्टी यांच्या वाट्याला. स्वाभिमानीला जागा जाणार असल्यानं काँग्रेसमध्ये नाराजी. राजू शेट्टी मात्र सांगलीच्या जागेवर ठाम. महाआघाडीत बिघाडी होणार का? सांगली मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला. गेल्या अनेक वर्षांपासून सांगलीत काँग्रेसचा खासदार आहे. मात्र यंदा सांगलीची जागा काँग्रेसनं मित्रपक्षासाठी सोडल्यानं निष्ठावंत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे सांगलीची जागा मित्रपक्ष असलेल्या राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी संघटनेला देऊ नये यासाठी नगरसेवकांनी अशोक चव्हाण यांची भेट घेतली आहे. नांदेड इथं जाऊन सांगलीतील काँग्रेसच्या 20 नगरसेवकांनी अशोक चव्हाण यांची भेट घेऊन सांगलीची जागा काँग्रेसकडे ठेवण्याची मागणी केली आहे. राजू शेट्टी यांच्यासोबत बोलणं सुरू आहे, त्यातून मार्ग निघेल अशी अपेक्षा अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली आहे.
सांगलीचा निर्णय सांगलीचे जे प्रमुख नेते आहेत, विशाल आहेत, प्रतीक आहेत, विश्वजित कदम आहेत, मोहनराव कदम आहेत आणि पृथ्वीराज पाटील आहेत, त्या हर्षवर्धन पाटील, बंटी पाटील, जे आमचे प्रमुख लोक आहेत त्यांनी सर्व त्या ठिकाणी एकत्र येऊन राजू शेट्टींशी चर्चा करावी आणि समन्वयातून निर्णय काढण्यासंदर्भामध्ये त्यांनी मार्ग काढला पाहिजे.
सांगलीतील नेत्यांनी राजू शेट्टी यांच्यासोबत चर्चा करून मार्ग काढावा असा सल्ला अशोक चव्हाण यांनी नगरसेवकांना दिलाय. महाआघाडी कायम राहील या दृष्टिकोनातून राजू शेट्टी यांच्यासोबत चर्चा करण्याचा सल्ला अशोक चव्हाण यांनी सांगलीतील नेत्यांना दिलाय.
शेट्टींच्या पक्षावर मी आघाडी केलेली आहे आणि त्यामुळे ती आघाडी अबाधित राहिली पाहिजे या दृष्टिकोनातून मार्ग कसा काढायचा या बाबतीमध्ये राजू शेट्टी चर्चा करा. सर्वांनी याच्यामध्ये काही वेगळी भूमिका न घेता या प्रमुख नेते जे निर्णय घेतील तो आपण मान्य केला पाहिजे. अर्थात तो निर्णय घेण्यासंदर्भामध्ये राजू शेट्टी आणि आमच्या लोकांची चर्चा होईल आणि त्यातून मार्ग निघावा असा माझा प्रयत्न आहे.
सांगलीतील जागा काँग्रेसला देण्याच्या मागणीसाठी सांगलीतील 20 नगरसेवकांनी नांदेडमध्ये जाऊन अशोक चव्हाण यांची भेट घेतली. नगरसेवक आणि अशोक चव्हाण यांच्यात तासभर चर्चा झाली. सांगलीची जागा काँग्रेसकडे ठेवून वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांना उमेदवारी देण्याची मागणी नगरसेवकांनी अशोक चव्हाणांकडे केली आहे.
अशोक चव्हाण साहेबांना आम्ही सांगितलं की जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा जर का कुठला गट असेल तर तो काँग्रेसचा आहे, अन्य कुणाचा गट नाही. त्यामुळे हा निर्णय आपण देत असताना विशाल पाटलांच्या रूपात काँग्रेस पक्षाची उमेदवारी देऊन त्यांचा पुनर्वसन दादांच्या, विष्णू अण्णांच्या, प्रकाश बापूच्या आणि मदन पाटलांच्या पक्षामध्ये त्यांचं पुनर्वसन करून काँग्रेस मजबूत करण्याचं काम करून काँग्रेसचा बालेकिल्ला अभि ठेवण्याचं काम अशोक चव्हाण साहेब पण करावं. यासाठी सांगली नगरपालिका महानगरपालिकेचे सर्व नगरसेवक, जिल्हा परिषदेचे काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य सर्वजण आम्ही त्यांना साकडं घातलो, त्यांना आम्ही विनंती केलो.
सांगलीच्या जागेवरून काँग्रेसमध्ये अजूनही घोळ सुरूच आहे. काँग्रेसची सांगली लोकसभेची जागा मित्रपक्षाला जाणार असल्यानं काँग्रेसचे नेते प्रतीक पाटील यांनी काही दिवसांपूर्वी काँग्रेसला रामराम ठोकलाय. तर दुसरीकडे सांगलीची जागा न दिल्यास महायुतीतून बाहेर पडण्याचा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून महाआघाडीत बिघाडी होते का की यातून मार्ग काढण्यात काँग्रेसला यश येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Raju Shetty, TV9 Marathi, Nanded.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.